नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज परत ज्ञानेश्वरीतल्या अध्याय पहिला योग ओवी क्रमांक 21 ते 23 या तीन ओव्यांचं अध्ययन करणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया. आता अभिनव वाग्विलासिनी ते चातुर्य कलागामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. आता जी वाणीच्या पूर्व क्रीडा करणारी असून चातुर्य वागार्थ कला याची देवता आहे, तिने सर्व जग मोहून टाकले, त्या सरस्वतीला मी वंदन करतो. मज हृदयी सद्गुरु जेणे तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. ज्या सद्गुरूंनी मला या संसारपुरातून तारले आहे त्या माझ्या हृदयात आहे, म्हणून माझे विवेकावर फार प्रेम आहे. जैसे डोळ्या अंजन भेटे ते डोळी दृष्टीसी पाठा फुटे, मग वास पाहिजे तेथ मग प्रगटले महानिधी. ज्याप्रमाणे डोळ्यात अंजन घालते की दृष्टी फाकते, मग भूमिगत द्रव्याचा सहज सुगावा लागून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला दिसू लागतो. कसा वाटला बाबा तीन? चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा.